कन्नड तालुक्यातील शेलगाव केंद्रातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून सिल्लोड येथील फेस ऑफ आंबेडकर राईट म्हणजेच फॅम या सामाजिक संघटनेच्या वतीनं शहरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाची सुरुवात गावातील उपस्थित महिलांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीण वाकेकर यांनी केलं. फॅम या सामाजिक संघटनेचे मार्गदर्शक उमाकांत बोर्डे यांनी फॅमच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमाची माहिती देऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक कार्याविषयी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते वह्या आणि पेनचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी फॅम या सामाजिक संघटनेचे उमाकांत बोर्डे, राजेंद्र अहिरे, अरुण दांडगे, मनोहर आपार, प्रवीण वाकेकर तसेच शाळेचे मुख्याध्यापक भगवान मनगटे, सहशिक्षिका सुनीता निकम, खेडी शाळेचे सहशिक्षक सर्जेराव गाडेकर, गोविंद जाधव यांच्यासह विद्यार्थी आणि गावकऱ्यांची उपस्थिती होती. Devidas Thorat, M C N News, Nachanvel, Kannad.